श्री स्वामी समर्थ दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? तर आज मी पोळ्याला खीर आणि पुरी बनवली होती. खीर कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग बघूया कशी बनवायची. तर त्याच्यासाठी मी इथं दूध घेतलं, दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. मी इथं बदामचे बारीक काप करून घेतलेले आहे. नंतर हे मी तांदूळ याचे 2 तास मी पाण्यात भिजत ठेवले होते आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतले. आणि त्यानंतर मी इथं थोडंसं केसर घेतलं. केसर मग ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर का टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर मग मी केसरमध्ये थोडंसं दूध टाकून दिलेलं ते साईडला ठेवेल. तर चला मग आता खिरीची तयारी करूया. खिरीसाठी मी इथं मी पातेलं गरम करायला ठेवलं. त्याच्यानंतर मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकेल. पाणी जास्त नाही टाकायचं, कारण की आपल्याला फक्त तांदूळ शिजण्यापुरता पाणी पाहिजे. त्यानंतर मग आपण दूधच टाकू. दुधाची पूर्ण ती खीर तयार करू. त्यानंतर मग मी जो मिक्सरमधून जे बारीक करून घेतलेले होते ते मी ते त्यात टाकून देईल. आणि एक गोष्ट लक्षात, जोपर्यंत खीर पूर्ण तयार होत नाही तोपर्यंत पूर्ण हलवत राहायची, नाही तर मग खाली लागायचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यासाठी आपण सतत ते हलवत राहायचे. आणि त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात अजून पाणी टाकून थोडंसं ते काढून घेतलं. आणि त्यानंतर मग मी हे कंटिन्यू हे चालवत राहिली, कारण की खाली लागायचे चान्स जास्त असतात म्हणून. त्यानंतर मग मी इथं मस्तपैकी आता हे चांगलं शिजून गेले, तांदूळ शिजून घ्यायचे ज्या पद्धतीने आपल्याला हे मध्ये मध्ये चेक करत राहायचे. बघा माझे लागून गेलं होतं थोडंसं, पण मग नंतर मग हे बघा इथं आता माझे तांदूळ पूर्ण शिजून गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मग मी इथं आता दूध टाकून गेले. दूध तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार म्हणजे जेवढी खीर बनवायची तेवढी पण दूध टाकू शकता. मी इथं जवळजवळ अर्धा लिटर पूर्ण दूध टाकलं, कारण की मला जास्त खीर बनवायची होती. आणि हे परत असं हलवत राहायचं, नाहीतर तुमचं ते खीर खाली लागू शकते. याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू ते हलवत राहायचं आणि ते हलवून हलवूनच ते उकळून घ्यायची चांगली खीर. आणि हे बघा या पद्धतीने. आणि गॅस थोडासा मिडियम गॅस ठेवायचा. मिडियम गॅसवर मस्तपैकी ते तांदूळ शिजून जातात. आणि त्यानंतर मग याच्यात मी आता ना थोडंसं पातेलं माझं तिरपं झालं होतं. यानंतर मग मी हे इथं साखर टाकेल. साखर बी तुमचे गोड अनुसार तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जेवढी गोड लागते तेवढं. पण मग त्याच्या आधी मी चांगलं उकळू देईल आणि मग साखर टाकेल. इथं तुम्ही बघू शकता माझी खीर चांगली उकळायला लागलेली. तेव्हा मी इथं साखर टाकेल. साखर टाकून चांगली उकळू देईल. त्यानंतर आपण बाकीची वस्तू टाकूया. आता इथं खीर बी चांगली उकळू द्यायची आणि जेव्हा आपली खीर पूर्ण तयार होण्यात आली तेव्हा आपण काजू बदाम आणि जे केसर आहे ते टाकून देऊ.
हे बघा, इथं इलायची, जायफळ तुम्ही काही जायफळ किंवा इलायची दोघांपैकी एक ऑप्शन टाकू शकता. पण मग आमच्या घरी नाही आवडत म्हणून मी नाही टाकत. इथं दूध टाकून दिलं मी, जे आपण केसरचं दूध होतं ते टाकलं. कलर आपला कंटिन्यू कलर येत नाही, कंटिन्यू कलर यायला पाहिजे असं काहीच नाही. त्यानंतर मी काजू बदाम जे मी बारीक करून ठेवलेले होते ते टाकून घेईल आणि मस्तपैकी त्यानंतर चांगले उकळून घेईल खीर. आणि खीर चांगली उकळली म्हणजे आपले इथं आपले तांदूळाची खीर तयार आहे. हे बघा, मस्तपैकी माझी खीर आता इथं कंटिन्यू पूर्ण उकळायला लागलेली आहे आणि मस्तपैकी झालेली आहे. मस्तपैकी झाली ती खीर. वासही खूप सुंदर येतोय. मी थोडीशी नॉर्मल इलायची टाकली नंतर, ते दाखवलं नाही. हे बघा, इथं आपली मस्तपैकी खीर तयार आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान खीर झालेली होती. आणि नैवेद्याला खीरच बनवतो आपण, कुठलेही असो तिथे आपण खीर बनवतो. हे बघा, मस्तपैकी ही आता चांगली उकळून घेतलेली मी आणि मी गॅस पूर्ण कमी करून घेतला आणि इथं माझी खीर तयार आहे. त्यानंतर मग मी इथं नैवेद्य काढला, देवांसाठी नैवेद्य काढला, खीर पुरी वगैरे. तर माझी ही तांदळाची खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा नवीन नवीन रेसिपी सोबत. बाय.